नाही, माणूसच तसं आहे हटके. आहे का नाही? काय चतुर, जिमचं साहित्य आलं का? व्यायाम करतो का? केलं ना? आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सर्वांच्या, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, आई मळगंगा माताच्या कृपा आशीर्वादाने माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला संसदेत जाण्याचा बहुमान मिळाला. त्याबद्दल निघोज आणि निघोज पंचक्रोशी आणि निघोज जिल्हा परिषद गटातील माझ्या सर्वच जीवाभावाच्या सहकाऱ्यांना धन्यवाद नाही देत, मानाचा मुजरा करतो. आणि ही परंपरा माझ्या राजकीय जीवनामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा मी ज्यावेळेस अशा पद्धतीने सामोरं गेलो, त्या निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा निघोज गटाने आणि निघोज गावाने सर्वाधिक मताधिक्य दिलं आणि सर्वाधिक तीच परंपरा आज सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. निघोज मी तर बऱ्याच वेळा सांगतो, निघोज आणि माझं एक वेगळं नातं आहे, एक वेगळी अटॅचमेंट आहे. म्हणजे मी निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर सुद्धा रात्री मळगंगेच्या देव दर्शनाला येणार होतो. जवळ्याला भवानी मातेच्या मंदिरात दर्शन करून माता मळगंगेचं दर्शन घ्यायचं. हे ते फॅन कमीच कर, तिच्या आईला लय आवाज मारते. काय होऊ दे ना गरम, काय फरक पडतोय. पण मला इथून काही जणांचे फोन आले, आम्हाला एक निघोजचा गटाच्या वतीने सत्कारच घ्यायचा आहे. म्हणजे ठीक आहे म्हणून आज न उद्या दर्शनाला जाऊ. त्याचा आज योग आला, कारण एक वेगळं नातं निघोजकरांशी माझं असल्यामुळं म्हणजे अतिशय बऱ्याच जणांनी तर भाषण बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. नाही आता मग सतराम शेटनी काहीतरी भाषण पण केलं होतं का हे निघोज गटाचा काहीतरी काय सांगितलं काय असे स्वयं पुढे लई. आता आपल्या तालुक्यात पण बरेच भावी आमदार झाले आणि या जिल्ह्यात पण भावी खासदार पण झाले. अरे हे चालू असतं, एवढं नाही म्हणावं घ्यायचं, आपलं राजमार्गाने चालायचं. शेवट कोण टीका टिप्पणी करतं याला दुर्लक्ष करायचं. तुम्ही सगळ्यांनी मला 5 वर्षापूर्वी आमदार म्हणून संधी दिली.
तर ठीक आहे, आता सगळेच जण या ठिकाणी मग प्रत्येक गावात काही ना काही विकासाचं काम करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. म्हणजे मागच्या बरोबर दिली पण मागच्या 25-50 वर्षाचा इतिहास काढला ना, सगळ्यात जास्त काम प्रत्येक गावात देण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार कमी जास्त प्रमाणात काही गावांनी झालं तर निश्चित आता त्याची भर काढणारच आहे ना आपण. आणि किती परंपरा टिकून ठेवणं एवढं सोपं नाही हो. या निवडणुकीत एखादं गाव या पद्धतीने असतं, दुसऱ्या वेळेस उलटच होतं. पण निघोज गटाची परंपरा त्यातल्या संतोषराव त्या 13 सरपंचांना खरंच धन्यवाद देतो. म्हणजे 13 एवढे आळकुटी गणातले ना डॉक्टर साहेब इतके म्हणजे यांचा आदर्श खऱ्या अर्थाने आपण आता प्रत्येक तालुक्यात घेतला पाहिजे. म्हणजे तुमच्या आता मी ना प्रत्येक तुम्ही 13 जणांनी काय केलं ना हे पूर्ण जिल्ह्यात आता सांगणार याला का या विधानसभेच्या निवडणुकीला, कारण मी पवार साहेबांना शब्द दिलाय, गाडी चालवायला मी आणि गाडीत 12ची 12 महाविकास आघाडीची लोक घेऊन येणार. माझं हे कसं रन करायचं वातावरण ते हे तुम्ही 13 लोकांनी कसे म्हणजे 13ची 13 सरपंचांनी इतकं थोडा फॅन लावतो नॉर्मल आवाज तिकडे कर असं नॉर्मल. हा नॉर्मल नाही नाही, ह्यो काय म्हणतोय आणि हवा येऊ द्या. अरे हवा गेली दिल्लीला, तुला आता कुठं हवेची वाट बघत होतो, काय तोंड वाचून बसले होते. आता मी तर निवडणूक झाल्यानंतर मी कोणावर बोलत नाही. माझ्या प्रत्येक भाषणात बघा मी कधी नाव घेत नाही कोणावर. शिवाजीरावांनी सांगितलं काहीतरी आपल्या त्या मशीनची चौकशी लावली ते EVPATचं. हो, नियतीलाच मान्य नाही. त्या आपलं निवडणूक आयोगाने ते फेटाळलं, ते फेटाळलं म्हणलं फक्त त्या मशीन काही तांत्रिक बिघाड आहे का तेवढंच बघू म्हणले, आम्ही आता EVPAT मोजणार नाही. म्हणजे उलट तुम्हाला बहुमान मिळालाय. वडजिराचं नाव आलंय, आमच्या मोरवाडीचं पण नाव आलंय, इथं कोणाकोणाचं नाव आलंय, शिरापूरचं नाव आलंय, संतोषरावचं नाव आलंय. त्यांनी सुद्धा आहे ना EVPATच्या जे 40 बूथ दिले ना मोजायला, त्याच्यात सगळ्यात जास्त झुकतं माप दिलं ते निघोज गटाला दिले. म्हणजे वडजिरापासून इकडे दिले सगळ्यात जास्त झुकतं माप. म्हणजे तुमची निवडणूक आयोगाच्या समोर सुद्धा तुमचे नाव गेले असतील. म्हणजे राज्याच्या देशाच्या निवडणूक आयोगाने अख्ख्या देशातली 588 ना खासदार, 548 का किती, 548 ना, हा 543 ना, सिकंदरराव.
शिकन अजून मी एकदाच त्या दिवशी दिल्लीला जाऊन आलोय, I card ते बनवून आणलंय, आता आम्ही शपथ घ्यायला जाणार आहे. मग थोडं थोडं शिकन ना, तुम्ही एवढं येड्यात काढायला लागले तुमच्या बघ ना राव, हे लय चॅप्टर लोक आहे बरं का, मला सुद्धा एक मिनिटात चुत्या बनवून टाकतात. आपला स्वभाव कसा आहे, भोळा आहे, आपलं जे आहे ते खरं आहे. मलाच माहित नव्हतं 588 का 548, यांनी सांगितलं 543. बरं झालं आता मी लिहून ठेवतो डायरी, कुणी विचारलं का किती खासदार, इकडे 288 होते ना.
हा, इकडचं डोक्यात आहे म्हणून ते 588 झाले.
हा हा बरोबर आहे, ते इकडलं अजून डोक्यात येते मुंबईचं. आता दिल्लीला जायचं तर इतकं अवघड आहे ना, तुम्हाला काही काम नाही. आता मला बरेच जण म्हणतात अरे तू तर भेटत नाही, काय होत नाही. म्हणलं तुम्हाला काम नाही रे, तुम्ही सगळ्यात जास्त माझे हाल करायचं ठरवले, सगळ्यात जास्त तुम्हाला काम नाही. नुसतं तालुक्यात तर लीड दिलंच, पण सकाळी उठले का डबे बांधून कोण हांगेवाडीला, कोण तिकडे शेवगावला, कोण तिकडे पाथर्डीला, कोण राहुरीला, श्रीगोंदा तालुक्यात सगळे, कोण मिरजगावला, पाहुणे रावळ्यांचे उमरेच धावले या दोघांनी बरं का. अरे मी म्हणलं पाहुणे रावळ्यांकडे लोक निवडणुकीला गेले होते, म्हणतात किती पारण्याचे पुढारी सुद्धा भामटे, आता आले पाहुणे दिसायला लागले, याच्या आधी गेले की नाही ते बघा. याच्यातलं काही जण म्हणलं नाही आम्ही जात होतो पाहुण्याकडे, म्हणलं मग जा. अरे निवडणुकीच्या टायमाला गेलो मग कुठून ओळखी काढीत होते. म्हणजे तुम्ही ना भुकन साहेब काय सांगितलं, आता या नगर दक्षिणचं पालकत्व तुमच्याकडे, बरोबर मुद्दा मांडला तुम्ही शिवाजीराव, तुम्ही पण मांडला. तुम्ही आता पाथर्डीला गेले मतदान मागायला, बबलू शेठ राहुरीला होते, श्रीकांत शेठ पण काही दिवस राहुरीकडे होते, तुम्ही श्रीगोंदा तालुक्यात होते, हांगेवाडीच्या भागात होते, तुम्ही सावंत साहेब तुम्ही श्रीगोंदा राहुरीच्या भागात होते, सभापती होते किरणराव आंबुरे भागात होते, सगळे म्हणजे जे जे त्या भागात होते ना, तुमच्यावर आता जबाबदारी वाढली. कारण आता त्या ठिकाणचे प्रश्न असल्यानंतर ते कोणाला सांगणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. आणि आता तुम्ही कोणासाठी शब्द, तुम्ही आता मोठ्या पाण्याने म्हणलं असतं ना, काय काळजी करू नका, रस्ता ना देऊन टाकू, बंधारा देऊन टाकतो, आमच्या नेत्याला का मत द्या तेवढं, आणि तुम्ही काही काळजी करू नका. आजचं रितसर कधी फोन करावं, आमचा माणूस तुमच्यासाठी हजर आहे. पण तुमच्या माणसाने फोन नाही उचलला तर कमीत कमी तुम्ही उचला, आणि त्यांना न्याय द्यावा लागेल 5 वर्ष. लोकांनी एवढं भरभरून दिलं ना, खरं सांगतो ही लढाई सोपी नव्हती. आमच्या शिरोळ डॉक्टर साहेबांना त्या ताकदीचा सगळा अंदाज होता, खरंच नव्हती गणेशराव. म्हणजे मी आहे ना खरे खोटं नाही बोलत मी, मी खासदार झाल्यावर सुद्धा आहे ना, खासदार झालो का मी काउंटिंगला कोण कोण होतं? तुम्ही होते का? तुम्ही काउंटिंगवाल्यांना विचारलं, यार आपण तुम्ही होते बरोबर आहे ना? म्हणलं खरंच आपण खासदार झालो का काय? म्हणलं मी विचारलं काय जण म्हणलं हा झालो. म्हणलं अरे हे मला फशीत असते ना. मग थोडे शहाण्यांना विचारलं, त्यांना आपण झालोय. अजून शहाण्यांना विचारलं, त्यांना अरे आपण झालोय खासदार. मग मी विचारलं, म्हणलं पण सर्टिफिकेट आपलंच मिळेल का आपल्या नावाने? म्हणलं बघा. म्हणलं आयला आता डोळ्यात तेल घालून थांबलो, सर्टिफिकेट बदललं तर काय करायचं म्हणलं, ते कोर्ट आणि कचेरी काय आपल्या हातातलं आहे का म्हणलं. आता काल बघितलं ना, EVPATचं मोजणी करायला 21 लाख रुपये भरावं लागेल आणि आपलं जर सर्टिफिकेट दुसऱ्याच्या नावावर लिहून गेला असेल तर आपल्याला तर पैसे नसते गोळा झाले भरायला. म्हणजे अशक्य ते शक्य करतील स्वामी, तसे अशक्य ते शक्य करण्याची ताकद तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची. म्हणजे माझ्यानंतर तुम्ही सगळ्यांनी खिंड लढवली. माझ्या काय पाठीला डोळे आहे का? पण नाही, प्रत्येकाची भूमिका एक होती. निलेश लंके मीच आहे आणि मीच खासदारकीला उभं राहिलो, ही प्रत्येकात भूमिका होती. म्हणून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून गेलो. अरे तुम्ही या ठिकाणी राहत असताना आपापले गाव पाहिले, आपापला गट पाहिला, आपापले गण पाहिले, पण त्याचबरोबर आपल्या जे परिसरात आपल्या मतदारसंघामध्ये जे नातेवाईक होते, मी ज्यावेळेस जामखेड, कर्जत असू, शेवगाव, राहुरी, पाथर्डी, श्रीगोंदा, नगर शहरामध्ये फिरलो त्यावेळेस मला बरेच जणांचे फोन आले. पारण्याच्या पाहुण्यांचा फोन आला, तुमच्या अमुक अमुक गावातल्या पाहुण्यांचा फोन आला. अरे म्हणजे तुम्ही इथे बसून सुद्धा नगर दक्षिण मध्ये तुमचं लक्ष होतं सगळ्यांचं. हे म्हणलं हे माझ्यासाठी एक अविस्मरणीय गोष्ट आहे, म्हणजे कधी न विसरणारी गोष्ट आहे. आणि हा राजकीय प्रवास शक्य नाही. म्हणजे इतका इतका म्हणजे 2010ला एका छोट्या गावात सरपंच झालेला माणूस 14 वर्षात 10 वर्षात आमदार होतो, 14 वर्षात खासदार होतो. ही not a job. म्हणजे इतिहासातली पहिलीच घटना असेल बाळासाहेब, बरोबर ना? पहिलाच ऍक्सिडेंट असेल एवढा मोठा भयान, एवढं स्पीड असतं की गाडीला का लय स्पीड असतं, कधी कधी ऍक्सिडेंट होतो, पण आपली गाडी बरोबर गाडी चालवणारे ड्रायव्हर इतके फास्ट होते ना तुमच्यासारखे, बरोबरच गाडी घेऊन गेले. म्हणजे एवढं भयान स्पीड म्हणजे काय सोपं आहे काय? खरंच मी आज पण गावागावात फिरतो ना तर बोर्ड बिर्ड बघतो, पण खासदार झालो मला अजून पण चिंता घ्यावं लागत अमृत असेल. आणि आपलं तर इतकं म्हणजे आपण ह्या मतदारसंघात खासदार झालो, पण राज्यातला एक सुद्धा तालुका नसेल कधी आपला बोर्ड नसेल लागला.
जे नुसतं मतदारसंघातले लोक प्रेम नाही केले, राज्यातले लोक प्रेम करतात. राज्यातून लोक या भागामध्ये प्रचाराला आले, वेगवेगळ्या भागातून प्रचाराला आले. अरे लोकांनी तर आपण एवढ्या नशिबाने लोकांनी मतं पण दिली आणि दुवा पण दिला. दुवा दुवा दिला म्हणजे परमेश्वराला मागणी केली, अरे आमच्या नेत्याला निवडून येऊ दे. लोकांनी नवस तर इतके केले ना, मी पहिले पुढले 5 वर्ष नवस फेडीत राहिलो ना तरी फेटायचे नाही. सकाळ संध्याकाळ नवस फेडीत बसलो तरी फेटायचे नाही. आता मी फिरताना कोण म्हणतं तू तुळजापूरच्या देवीला नवस केला. आत्ताच आमच्या माऊलीने यांनी नवस केला आपल्या मळगंगा मातेला, नेत्यांना निवडून येऊन दे, वजना इतके पेढे वाटितो. सकाळी कुकडी ते आमच्या दरेकर नानांनी नवस केला पेढ्याचा, अरुण पवार यांनी एक वह्या पुस्तकाचा केला. संतोष रावने विधानसभेला नवस केला, तो फेडायचा राहिला. पण आता संतोष रावच्या आईने नवस केला लोकसभेचा, म्हणजे दोघांचा नवस आता फेडून टाकू. काल कुठं ग्रंथ तुला केली म्हणजे याचं बोलायला कशाच आहे पण. अरे काल तर मला कुठले लोक भेटले, अंगेवाडीचा गाव जेवणाचा नवस आहे, गाव जेवण आणि पेढे भाग्यवाडीचा. पहिल्यांदाच गेलो त्या गावात, त्या राहुरीला मी काल भेटलो, राहुरीचे लोक भेटले, मला म्हणले हो तारीख द्या आम्हाला, तुमचा नवस फेडायचा. म्हणलं कशाचा नवस आहे? ते म्हणले बकराचा. ऐका ना, तुझा 5 बकराचा आहे का? म्हणजे मोहन चौकान याचा 5 बकराचा आहे, तुझा 5 बकराचा आहे का? शाळेला किती लोकांचा बळी देणार रे आपल्या बकरांचा. त्या राहुरीवाल्यांना म्हणलं किती, मला वाटतं एखादा बकरू असेल. ते म्हणले 30-30 बकरांचा नवस आहे, 30-30. त्याचा डोक्याला हात लावला, म्हणलं आता तू येणार झाला का मी झालो तेच कळालं नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने ना मी तर काल पण मी परवा दिवशी खरं एवढं प्रेम कोणाच्या नशिबात नाही. निलेश लंके इतका नशिबाने ना, एवढं लोक भोळे भाबडे लोक प्रेम करतात ना, हे फक्त नशिबात, माझ्या नशिबात आहे. मी काल सुद्धा श्रीगोंद्यात मी बऱ्याच ठिकाणी भाषणात सांगितलं, तर मला ती गोष्ट हातात झाली. मी राहायला गेलतो रुई छत्रपती, आपलं रुई छत्रपती आपलं वाळवण्याच्या पलीकडे त्या गावात गेलो मी. आपल्या मतदानाच्या दिवशी ना 12 वाजेपर्यंत आपण 6व्या फेरीपर्यंत मागे होतो. हे पाणी जरा जरा गरम, 6व्या फेरीपर्यंत मागे होतो. आणि ते 6व्या फेरीपर्यंत आता प्रत्येक ठिकाणी चर्चा, आपले लोक चिंतित झाले, काही लोक चिंतेत पडले.
याला असा आवाज बसला तर कसं काय इंग्रजीत भाषण करायचं वरी? मी तर तरी तू पाणी आणून दिले, तिथं संसदेत पाणी बिणी नाही देत ना. म्हणजे त्या रुई छत्रपती 12 वाजेपर्यंत आपण माग होतो आणि ते लहान पोरग, ते घरात सगळं वातावरण चिंतेचं झालं. ते एवढंच पोरग होतं. आता आपल्या सरपंचाचं पोरग आहे ना, एवढं पोरग होतं ते. तिथं वर डोंगरावर भवानी मातेचं मंदिर आहे. ते पोरग पळत पळत गेलं. काय त्या घरातल्या लोकांत उठून गेलं, घरातल्या लोकांना सांगितलं नाही, पळत पळत त्या मंदिरात गेला आणि मंदिरात देवी जगदंबा भवानी मातेचं मंदिर आहे आणि त्या देवीला काय सांगितलं, आमच्या नेत्यांना निवडून येऊ दे, तुला 2 किलो पेढे घेऊन ये. काय 2 किलो पेढे घेऊन ये. मी त्या गावात गेलो, ते मला त्याच्या आई बापा म्हणले यांनी काय असं नवस केलं, विचारा ना. मी इकडे म्हणलं काय रे? म्हणलं काय नाही, मी देवीला सांगितलं तुम्ही माग होते म्हणले, मला सांगितलं यांनी माग आहे, तुम्ही आपल्या माग आपण आहे. मग मी देवीला सांगितलं आमच्या नेत्यांना निवडून 2 किलो पेढे वाटी. अरे म्हणजे किती भोळे भाबडी जनता आहे, किती लोक बिचारे, किती लहान लहान मुलांपासून तर ज्येष्ठ लोक प्रेम करतात. मी निघोज मधला व्हिडिओ पाहिला ना, अरे धोत्रा वय चांगल्या तरुण पोरापेक्षा जास्त नाचत होते. म्हणलं काय यांना काय 20 वर्षाचे झाले का 25 वर्षाचे झाले व्हिडिओ बघितलं, आनंद वेगळा आहे ना. आमचे भिवा शेठ किती नाचले, आमचे नामदेव मामा भिवा शेठ तर असा डान्स मारला, म्हणलं ते मायला माझ्या समोर मारला असतं तर मला सुद्धा दम नसता निघाला. तर डीजे कोणता होता ते तपास लावणार आहे, शांतारामचा डीजे होता ना. म्हणजे बघा ना, हे आनंद, इतका आनंद म्हणजे प्रत्येकाने ही निवडणूकच हातात घेतली होती. प्रत्येकाची भूमिका हे कधी होत असतं, प्रत्येकाला जर वाटलं ना हा कुणीतरी आपल्या तालुक्यात उभा राहिले मग होत नसतं. निलेश लंके कोण नाही, तो माझा भाऊ आहे, तो माझा मुलगा आहे, तो आमच्या घरातला आहे. ही भावना ज्यावेळेस प्रत्येकात निर्माण झाली ना त्यावेळेस ही गोष्ट आपल्याला शक्य झाली. सगळ्यात महत्वाचं त्यावेळेस शक्य झाली. त्यामुळं आणि काय नाही, हे कोणी काय म्हणलं असेल ना ते काय मनावर नाही घ्यायचं. कोण माझ्याबद्दल एकेरी भाषा वापरत असेल, अरे येड्यांनो, तुम्हाला मी आमदार झालं तर कळूच तर खासदार पण झालो येड्यांनो, पुढे जातो. आपली लायकी काय, आपली पात्रता काय? निलेश लंकेला 1 ते 100 पर्यंत पण मोजता येतात आणि 100 पासून 99, 98, 97, 96 पण मोजता येतात. हे ध्यानात धरायचं, हे ध्यानात धरायचं. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, आणि तुम्ही बोलता कोणा? हा? अरे तुमचा हिसाब करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तुम्ही लोकांच्या टाळूवरनं तूप खाऊन आवलादींनो, तुम्ही समाजाला राजकारण करता भिकाऱ्यांनो. माझ्याबद्दल काय टीका करता?
अरे पतसंस्थेत किती लोकांना बुडवलं? कुणी बुडवलं? तुझ्या बापाने बुडवलं. ग्रामपंचायत मधला भ्रष्टाचार बाहेर काढू का? हा, किती ठिकाणी हात पुढं करतो माहित नाही का? हा, तिकडे एका भिकाऱ्याने पैसे वाटायला हिंडत होता, मारला आमच्या अनिलने आणि एक हे पळून घेऊन आलं पैसे. अरे भामट्यांनो, कस काय तुमचा नेता निवडून येईल रे? हा, आणि तिकडं ते मुंबईला गेला. आता 2024ची दही अंडी आम्ही फोडणार, तुलाच फोडून काढीन एका दिवसात. दही अंडी फोडायची भाषा करतो का? हे गुन्हेगारी ही दहशत दादागिरी निलेश लंकेला सांगायची नाही कुणी. हे उकलून देणार आहे ना, म्हणून त्याचा बापाला पाडून टाकलाय आज्याला. हे मला नाही सांगायचं, ज्यांच्या विरोधात कोणी लढत नाही ना त्यांच्या विरोधात लढून बायावर करायची ताकद आहे, म्हणून लोकसभेला निवडून आलो. आजपर्यंत कोणाची ताकद नाही झाली. भले भले म्हणणारे मॅनेज झाले, भले भल्याने शेपूट घेतलं, पण ज्याला कोणी लढत नाही ना त्याच्या विरोधात फॉर्म भरला आणि सांगितलं त्या दिवशी मीच खासदार होत असतो. काय मीच खासदार होत असतो हे मी सांगितलं होतं छाती ठोकून माझ्या प्रत्येक ठिकाणी बाईट मध्ये पहा. अरे एवढा कॉन्फिडन्स नुंग्या सुंग्या नो. चुकीचं बोललो का? तुम्हाला काय वाईट वाईट वाटलं का शब्द? हा, मी इतक्या दिवस बोललो नाही. अरे आमचा आरोप जिल्हा विधानसभेला झाला, हे गुन्हेगार. जिल्हा परिषदला आरोप झाला, हे गुंड आहे. आमचा आरोप विधानसभेला झाला, हे गुंड आहे. लोकसभेला सुद्धा आमचा आरोप हा झाला गुंड. याच्यात काय तथ्य आहे? आम्हाला दाखवायचं नव्हतं. हा, हे गुन्हेगारी कुणी आम्हाला सांगू नका. भिकार सकार चोट्टे भामट्या पोरांना घेऊन ही गुन्हेगारी होत नसते. निलेश लंके स्वतः ग्राउंडवर उतरायची ताकद आहे सगळ्या दुनियाला माहिती आहे. हा? स्वतः बायावर करायची ताकद माझ्यात आहे, म्हणून महाराष्ट्रात एकटा गाडीत फिरतो. कधी कधी गाडीत काही लाईट चालू असते. कालच माझ्या बरोबर आमचे पाथर्डी शेवगावचे लोक होते. तुम्ही मला भीती नाही वाटत का रातचं रितचं कुठं येतात? म्हणलं हे गुंड फिंड उकळून गेलोय आम्ही. अशोकराव घुलेंना विचारा, जंगलात आम्ही फिरलो. जंगलात कोणाची ताकद आहे अशोकराव? हा, रात्रीच्या 2-3 वाजता मुरबाडच्या जंगलात घाम फुटल यांना, यांची चड्डी वल्ली होईल.
त्यामुळं आमचा नाद करू नका. नाद करायचा ना ते गल्ली बोळातल्यांचा करायचा. हा, आणि तुमचे धंदे काय आहे? हा, मुंबईवरून येऊन इथं क्रेशर चालू तर बंद करतो, थांब रे. हा, काय चाललंय तुझं? आणि तू त्याला उड्या मारताना किती दिवस आहे? या राज्यात महाविकास आघाडीचंच सरकार आहे. आज आम्ही इथे यायला उशीर झालो ना, राज्यातल्या घडामोडीच्या बद्दल महत्वाची मिटिंग चालू होती म्हणून मला इथे यायला उशीर झाला. निलेश लंके ना, बघा तुम्हाला कसं यायला लावून टाकीतो सगळ्यांना. सोडून द्यायचं, हा सोडून द्यायचं. माझ्याशी वैर घेतलं ना, हे तुमचा शेवट करीत असतो मी. कोणाला काय वाटायचं ना, कोणाला काय टीका करायची ना करू द्या ना. आता झालं भागलंय. दिल्ली नगर शहरात बघितलं शेवटच्या दिवशी, बघा ना माझा व्हिडिओ, मतदानाच्या दिवशी नगर शहर सोडलं नाही. म्हणजे कोण कोण ताब्यात घेतो, कोण गुंड आहे? अरे त्याचा बाप आहे मी, मी गुंड आहे. कोण माझा कुठल्या बूथवर बूथ ताब्यात घेत झाले ताकद? नगर शहरात म्हणले आम्ही भाई आहे, आम्ही हे प्रभागातलं बूथ ताब्यात घेतो, त्या प्रभागातलं बूथ ताब्यात घेतो. ताकद झाली नाही कोणाची बूथ ताब्यात घ्यायची. शाही लावत होता ते एक मिनिटात मी काय दाखवलं त्याला खाटके असं. हा, एक मिनिटात गाडी घालून न्याला. बाकीचे लोक तर शॉक झाले, म्हणजे उमेदवार तर हटकेच आहे की नाही म्हणलं. त्यामुळं हे सोडून द्या तुम्ही. दही अंडी फोडतो का तू? लय दिवसापासून तू माझ्या डोक्यात बसलेला आहे. हा, अरे धंदे तरी नीट करा ना. अरे तुमचा काय उपकार केलेला जाणीव नाही का? उपकाराची जाणीव नाही का तुम्हाला? रेमडेसिवीर कुणी दिले? ज्याच्यासाठी त्या उड्या मारतात तर त्यांनी दिलं. निलेश लंकेने रेमडेसिवीर दिले. आमची भावना साफ होती. कोविडचं सेंटर चालवलं, कुणी कोविड सेंटरला मटेरियल बोलावलं, त्या कोविड सेंटरवर आरोप करता का रे नालायकांनो? हा, जिथं खाता तिथं छेद करता का? जिथं खाता तिथं छेद करता का? आणि इथं सांगत का हे निघोजला एखाद्या गल्लीत शिकवायची गुन्हेगारी. हा, चार सात टुकार टाकार पोरं घेऊन, हा चार सात टुकार टाकार पोरं घेऊन नगर शिरू आपला निघोजमध्ये वातावरण दूषित करता का रे? हा, दूषित करता का वातावरण? चार सहा भाईगिरी करणारे पोरं टुकार टाकार घेऊन हिंडायचे. हा, हे वातावरण इथं निघोजचं वातावरण जर तुम्ही या पुढे काळात जर खराब करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी चार डिपार्टमेंटच्या लोकांना हाताशी धरून चार डिपार्टमेंटच्या लोकांना कुठेतरी हॉटेलवर पार्ट्या देऊन जर माझ्या माणसावर जर अन्याय केला ना, सोडणार नाही. हा, काय एखादा डिपार्टमेंटचा माणूस यायचा त्याला कुठेतरी हॉटेलवर बसवायचा, हा, आणि तिकडे यांच्या गुंडांनी गुन्हेगारी करायची आणि परत पोलीस स्टेशनला यांनी कानाला लागायचं. हे धंदा सोडून द्यायचा. निलेश लंके आता जिल्ह्याचा नेता झालेला आहे, हे विसरायचं नाही. हा, हे सोडून द्यायचं. ही कुणी भाईगिरी गुन्हेगारी करायची नाही. इथं सुद्धा मला सगळ्यांनी माहिती आहे कुणी काय केलं. इथं सुद्धा बसलेले काही सत्काराला आलेत माझ्या. अरे काय निवडणुकीच्या टायमाला तर अंगावर आलतो तुमच्या. हा कुठला होता? सांगू नावानिशी, सांगू नावानिशी. हा, अरे मला काय कोणती निवडणूक नाही लढवायची. अरे म्हणजे हा म्हणजे निवडणुकीच्या काळात त्यावेळेस तर नाही नाही आम्हाला अडचण आहे, आमचं अवघड आहे, आतल्या हाताने याच्या बरोबर राहायचं, तिकडे त्याच्या बरोबर राहायचं, आणि आता सगळ्यात पुढे सत्कारायला लागायला लाज वाटून नाही ना. थोडं तरी सुधरून राहा. अरे असं तुम्ही समजू नका निलेश लंके हिंदू काय अनिलराव, अरे अनिल सारखा माणूस निष्ठेने शब्द दिला आणि काम केलं केलं का नाही अनिल शेटे? हा, हे डॉक्टरचा आदर्श घ्या. बिचारा फिरला का नाही? फिरला ना. आणि तर इकडे सांगा नाही आम्ही राष्ट्रवादीचे, आम्ही पवार साहेबांचे, राष्ट्रवादीचे पवार साहेबांचे. इकडे गावात कसा नाचत होते ताई ताई विरोधातल्या बुथवर, मला माहित नाही काय. हा, मतदान सांगेल म्हणजे कुणी कोणाला मतदान केलं. उगा फुकट नाही ग्रामपंचायत सदस्य डायरेक्ट आमदार आणि खासदार झालो. काय ते मी सांगतो तुम्हाला, मी साधा आहे, भोळा आहे, आहे मी साधा आहे, भोळा आहे, पण मला माणसाची नजर वाचता येते. मला कोणाच्या मनात काय चाललं हे आतापर्यंत इतिहासात दोन तास कुणी मुलाखत दिली नाही एबीपी माझा. शिवा बरोबर एक तासापेक्षा एबीपी माझा कोणाची मुलाखत झाली नाही. 2 तास मुलाखत घेतली. किती? आणि आतापर्यंत रेकॉर्ड आहे, ती मुलाखत झाल्यानंतर तू एका दिवसात 10 लाख लोकांनी मुलाखत पाहिली, बरोबर? 10 लाख लोकांनी मुलाखत पाहिली. अरे निलेश लंकेला देश बघतोय आणि तुम्ही इथंच लागले उड्या हाणायला. माझ्या तिकडे करता का रे? एकेरी भाषा वापरा, पण जरा आपली लायकी बघायची ना. आपल्याला संध्याकाळी वाढीचं का बघायचं ना. हा? अरे हॉटेलवर 4 लोकांना जेवायला.